नमस्कार friends, welcome to my channel Durga's home cooking. Friends, आज आपण अत्यंत साधी डिश बनवणार आहोत. ती आहे महाराष्ट्राची पारंपरिक डिश पुरणपोळी. तर या पुरणपोळीसाठी सगळ्यात आधी मी एक मोठी वाटी हरभऱ्याची डाळ स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घेतली व दोन तास भिजत ठेवलेली आहे. तर बघा फ्रेंड्स, ही डाळ किती दोन तासांनी मस्त भिजलेली आहे व याच्यात न रुतवलं तरी ही डाळ अशी दोन तुकड्यांमध्ये तुटत आहे. तर ही डाळ मी तीन शिट्यांवर कुकरमध्ये लावून घेणार आहे. आता आपली डाळ शिजेपर्यंत आपल्याला एक वाटी कणिक अशी चाळून घ्यायची आहे. कणिक चाळून घेतली की त्याच चाळणीमध्ये आपल्याला एक वाटी मैदा चाळून घ्यायचा आहे. आपल्याला दोन्ही समप्रमाणात घेऊन पुरणपोळीसाठी कणिक भिजवता येईल किंवा मग नुसत्या कणकीचीही आपण पुरणपोळीसाठी कणिक मळत असतो किंवा नुसत्या मैद्याचीही पाती आपण लाटत असतो. तर मी इथे प्रमाण घेतलं आहे अर्ध्यास अर्ध, म्हणजे अर्ध एक वाटी पुरण पु पुरणपोळीच्या पिठासाठी मी एक वाटी कणिक व एक वाटी मैदा असं चाळून घेतलेलं आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे व रंगासाठी थोडीशी हळद पण मी इथे टाकलेली आहे. हे मिश्रण आता मी असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे व तिथे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण आता मळून घ्यायचं आहे. पुरणपोळीचं पीठ हे साध्या चपातीच्या किंवा पोळीच्या पिठापेक्षा थोडं मऊ मळलेलं असतं. अशा पद्धतीत इथे इथे आपलं आपलं पीठ मळून झालेलं आहे. इथे लास्ट शेवटच्या वेळेला मी थोडंसं तेल लावणार आहे पिठाला व परत मी हे पीठ मळून घेणार आहे. याने आपल्या पुरणपोळ्या अत्यंत मऊ लुसलुशीत होणार आहेत. आता हे मी पीठ झाकून ठेवणार आहे. इथे आपले कुकरमध्ये हरभऱ्याची डाळ पण शिजलेली आहे. तर बघा फ्रेंड्स, ही हरभऱ्याची डाळ अशी आपल्याला शिजवायची आहे व एका चाळणीत काढून घ्यायची आहे. चाळणीतून काढलेलं पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, कारण याची ट्वे अत्यंत स्वादिष्ट स्पायसी अशी आपण आमटी पण बनवून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, ही हरभऱ्याची डाळ मी या स्टेजला अशी चाळणीतून गाळून घेणार आहे, म्हणजे दळून घेणार आहे. मला इथे पुरण यंत्राची वगैरे गरज नाही आहे, कारण की मी चाळणीतूनच छान मऊ शिजलेली डाळ अशी मी चाळून घेणार आहे. अशा पद्धतीत संपूर्ण डाळ एकदम मी या चाळणीतून दळून घेणार आहे अशी. इथे माझी डाळ पूर्ण दळून झालेली आहे. शेवटी जे थोडं कोरडं आहे ते पण मी असं चाळणीतून काढून घेणार आहे.
डाळ माझी संपूर्ण दळून झालेली आहे व चाळणीच्या खालच्या दिशेला जे पीठ लागलेलं आहे डाळीचं ते मी असं काढून घेणार आहे. इथे आपलं पीठ पण काढून झालेलं आहे. आता आपण ज्या वाटीने हरभऱ्याची डाळ मोजली होती त्याच वाटीने मी आता साखरेचंही प्रमाण घेणार आहे. एकास एक म्हणजे एक वाटी हरभऱ्याची डाळ, त्याच्यात मी एक वाटी अशी साखर टाकून घेणार आहे या पिठात. हे पीठ छान मी असं मिक्स करणार आहे. आता आपण हे गॅसवर परत पातेलं ठेवू व अत्यंत मंद आचेवर आपल्याला ही साखर वितळवून घ्यायची आहे. साखर वितळली की हे पीठ असं मऊ व्हायला लागतं, पातळ व्हायला लागतं व जसं जसं हे पीठ शिजायला लागतं तसं तसं ते अति घट्ट होत जातं. आपल्याला सतत असा चमचा चालवायचाच आहे, मिक्स करत राहायचं आहे. हे पीठ मऊ झालेलं पीठ घट्ट होण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटाचा वेळ आपल्याला लागणार आहे. तर बघा फ्रेंड्स, आपलं पीठ आता इथे घट्ट व्हायला लागलं आहे. चमचा सतत आपल्याला चालवतच राहायचा आहे, कारण की हे पीठ पातेल्याला खाली लागण्याची इथे शक्यता असते. पुरणपोळीचं पीठ मस्त इथे आपल्याला आता हवं तसं घट्ट झालेलं आहे. या पिठात आता मी टाकणार आहे आठ ते दहा विलायचीच्या पूड बारीक करून हातावर क्रश केलेलं आहे व ते टाकलेलं आहे. याच्यात मी थोडंसं जायफळ पण किसून टाकणार आहे. इथे जायफळ आता किसून झालेलं आहे फ्रेंड्स. इथे मला थोडंसं सुंठ पावडर किंवा असं मी सुंठ पण किसून टाकणार आहे. तर फ्रेंड्स, विलायची, जायफळ आणि सुंठ ह्या तीनपैकी एकही वस्तू स्किप करू नये असं माझं मत आहे, कारण की या तीनही वस्तूंनी या पुरणपोळीची टेस्ट अति भारी येते. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे व आता इथे आपण हे पीठ थंड झालेलं आहे. बघा, पुरणपोळीसाठी अत्यंत परफेक्ट असं पीठ माझं इथे रेडी झालेलं आहे. हे पीठ मी परत मळून घेणार आहे व कणकीच्या गोळ्यासारखा गोळा मी इथे तयार करणार आहे. हा गोळा इथे रेडी झालेला आहे. तर चला मग फ्रेंड्स, आता आपण पुरणाची कणिक पण मळून घेऊ. तर ही कणिक मी एक तासापासून होती झाकून ठेवलेली, ती कणिक मी उघ उघडली व आता तिला छानपैकी मळून घेतलेलं आहे. आपल्याला पुरणपोळ्या लाटण्यासाठी कोरडी कणिक पण लागणार आहे, ती कणिक मी चाळून घेते व हाताला लावण्यासाठी तेल व पुरणपोळीला शेकण्यासाठी पण आपल्याला तेल लागणार आहे, ते मी इथे तेल काढून घेतलेलं आहे. आता तर फ्रेंड्स आपण पुरणपोळी कशी लाटायची ते बघूया. कणकीचा गोळा हा थोडा लहान ठेवायचा असतो, त्याला मी तेलातून असं बुडवून घेतलं व पोळीपाटावर अशा पद्धतीत कणकीच्या गोळ्याला ठेवलेलं आहे. त्याच्यापेक्षा किंचित मोठा आपल्याला पुरणाचा गोळा करायचा आहे. पुरणाचा गोळा पण रेडी झालेला आहे. आता या कणकीच्या गोळ्याला आपल्याला बोटांच्या साहाय्यानं असं आकार द्यायचा आहे व हा पुरणाचा गोळा त्याच्यात आपल्याला एकदम असा पॅक करून घ्यायचा आहे अशा पद्धतीत. पुरणपोळ्या दोन पद्धतीने आपण लाटत असतो. कधी कधी ते कणिक कणकीचं पीठ लावून, मैद्याचं पीठ लावून लाटतो, तर कधी कधी नुसतं तेलावर आपण ती पुरणपोळी लाटत असतो. तर मी दोन्ही पद्धतीचे पुरणपोळी लाटताना तुम्हाला आता दाखवणार आहे. ही पहिली पद्धत आहे. मी पीठ लावून, कणकीचं पीठ लावून हा पुरणपोळीचा गोळा असा लाटून घेणार आहे. कणकीचा गोळा अत्यंत मऊ आणि सॉफ्ट झालेला आहे, त्याच्यामुळं पुरणपोळी पण मला एकदम सा सिंपल पद्धतीत, सोप्या पद्धतीत लाटता येत आहे. सुरुवातीला पुरणपोळी गोल गोल फिरत असते, पण नंतर शेवटी ती कोरपाटाला अशी, पोळीपाटाला अशी चिपकून जाते. तिला आपल्याला जागेवरच अशी लाटायची असते. इथे माझी पुरणपोळी लाटून झालेली आहे. आता आपण पुरणपोळी शेकणार आहोत. तव्याला सगळ्यात आधी थोडंसं तेल लावून घ्यायचं व त्यावर तवा तापला की आपल्याला अशी पुरणपोळी टाकायची आहे. पुरणपोळीचे थोडे थोडे असे बबल्स वरती यायला लागले की आपल्याला ही पुरणपोळी तेल टाकून पलटवून घ्यायची आहे. पुरणपोळी आपण तेल टाकूनही शेकू शकतो किंवा गावठी तुपाने शेकू शकतो, पण खरी टेस्ट ही गावठी तुपातच असते. जर गावठी तूप टाकून आपण पुरणपोळी शेकली तर तो पारंपरिक टेस्ट आपल्याला भेटू शकते, असं असते. तर फ्रेंड्स, मी इथं तेलाचा वापर करत आहे, पण काही पुरणपोळ्या मी तुपावर पण भाजणार आहे अशा पद्धतीने.
इथे आपली पहिली पुरणपोळी शेकून झालेली आहे. आता दुसरी पुरणपोळी मी तेलावर लाटून दाखवणार आहे. त्याच्यासाठी पण आपल्याला पुरणाचा गोळा थोडा मोठा ठेवायचा आहे व कणकीचा गोळा त्या मानानं थोडा लहान घ्यायचा आहे. त्याला मस्त तेलात बुडवून घ्यायचं व पुरणाचा गोळा या पातीत आपल्याला असा पाती मस्त बोटाने अशी आपल्याला वळवून घ्यायची आहे. व पुरणाचा गोळा मस्त असा आपल्याला याच्यात पॅक करायचा आहे. कधी कधी पुरणपोळी नुसत्या बोटांच्या सहाय्यानं पण आपण अशी लाटून घेऊ शकतो. इथे तेल टाकायचं आहे. ही पुरणपोळी मी नुसती तेलावर लाटून घेणार आहे. तर फ्रेंड्स, इथे आपली तेलावरची पण पुरणपोळी लाटून झालेली आहे. आता आपण तिला शेकणार आहोत. थोडंसं तेल टाकून पुरणपोळी पलटवून घ्यायची. इथे आपली दुसरी पुरणपोळी छान टम्म फुललेली आहे. पुरणपोळी इथे आपली रेडी झालेली आहे. फ्रेंड्स, माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Please help me friends. इथे आपली दुसरी पुरणपोळी पण शेकून झालेली आहे व ती वाढायला आता रेडी आहे. तर चला तर फ्रेंड्स, मग पुरणपोळी आणि